हाय, नमस्ते. मी संगीता. तुम्ही कसे आहात माझी यूट्यूब फॅमिली? आशा आहे तुम्ही बरे असणार. मला आजचा ब्लॉ ब्लॉग असा बनवायचा आहे की आम्ही आज बदलापूरला गेलो होतो स्वामी समर्थाच्या मठामध्ये. आम्हाला सगळ्यांना भोजनचं आमंत्रण होतं, तर आम्ही सगळेजणं आपले आजी आजींना घेऊन आणि आमचा इस्टाफ होता, तो इस्टाफ, आमचे सर, आश्रमचे जे सर होते ते आमच्यासोबत होते. आम्हाला स्वतः त्यांनी गाडी वगैरे करून आम्हाला सगळ्यांना घेऊन गेलेले. ज्यांनी आम्हाला आमंत्रण केलं होतं त्यां त्यांनी आम्हाला गाडी वगैरे करूनच सगळ्यांना त्यांच्या हा कर त्यांच्याकडनं आम्हाला भोजन चं आमंत्रण दिलं होतं. तर ते बोलले की मीच तुम्हाला तिथं दर्शन पण घ्याय घ्यायला घेईल आणि दर्शन घ्यायसाठी पण तुम्हाला बोलवतो आणि तिथं मी प्रसाद म्हणून आपा तुम्हाला भोजनला पण सगळ्यांना घेऊन जाणार. तर आम्ही तिथून निघताना मला काही व्हिडिओ काढू शकले नाही, कारण की कसं आहे, आजींना वगैरे सगळ्या आपल्या ज्या आजी आहेत त्यांना सगळ्यांना हेल्प करावं लागते, हात वगैरे धरावा लागतो. तर मला तो त्यांना सांभाळ बाहेर नेणं आहे तर आपल्याला पहिले तो त्यांची काळजी घ्यावं लागेल, नंतर आपल्याला ब्लॉग वगैरे काढायला बरं वाटतं. पण मी थोडा थोडा ब्लॉग काढलेला आहे की आपल्याला जेवढं मला जेवढं वाटलं की बाबा हे इथं आपल्या आजींना स्वतः व्यवस्थित बसलेल्या असल्या किंवा कुठं हे असल्या तिथं मी व्हिडिओ काढलेला आहे. स्वामी समर्थांचं मठ आहे आपलं नाळंदी म बदलापूरमध्ये एक सरांना खूप पावलेले आहेत ते स्वामी समर्थ. तर त्यांनी तिथं मठासारखं छोटंसं एकदम मस्त मंदिर वगैरे बनवलं, खूप छान आहे. बघा, मी ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. नक्की माझं व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ बघून मला कमेंट करा कसं वाटलं तुम्हाला काय, आणि लाईक करा. तर मा माझा व्हिडिओ पुढंपर्यंत जाईल. तर ज्यांना ज्यांना आवड असेल स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांची मी प्रतिमाची फोटोसुद्धा त्याच्यामध्ये हे काढून घेतला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवेल. आणि ते सगळं म्हणजे खूप आनंद झाला त्यां स्वामी थ समर्थांचं तिथं पूजा केली. खूप एकदम शांत वातावरण वाटलं आम्हाला एकदम बसायला. आम्ही एक तास बसलो पण आम्हाला असं वाटलं की अजून बसावा, पण वेळाचा आम्हाला सगळं हे करावं लागेल का वेळात आपल्याला इकडं आश्रममध्ये यायचं होतं. आणि आश्रममध्ये कसं आपण वेळावर आलं पाहिजे. ज्या पावसाचे दिवस आहेत, कधी पण पाऊस येऊ शकतो. तसं तर आला नाही पाऊस, पण पावसाचा दिवस आहे म्हणून आपण जरा काळजीपूर्वकच आपले आजी आहे तर ते आपल्यासोबत आहेत, तर आपण वेळाला आपण महत्त्व दिलं पाहिजे. आणि वेळानेच आम्ही दोन तीन तासामध्ये जायचं आम्हाला एक तासाने यायचं यायचा एक तास लागला आणि तिथं आम्ही दोन तास बसलो. असे पाच सहा तासामध्ये आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप दर्शन घेऊन खूप मन आनंदी झालं. बघा, जिथं आप आपल्याला चांगली भेटत असेल तिथं सगळ्या गोष्टी आपल्याला जिथं चांगल्या भेटत असेल त्या ग्रहण केल्या पाहिजे. आणि चांगलं आपल्याला जिथं शांती भेटते, मनाला बरं वाटतं, माइंड आपलं फ्रेश होतं, ते त्या तिथं सगळ्या स्थानमध्ये गे गेलं पाहिजे. आणि आम्हाला आग्रह करून त्यांनी बोलवलं म्हणून आम्ही गेलो ना, आम्हाला तेवढा एक तास का असेना मनाला जरा बरं वाटलं आणि वातावरणाने आम्हाला खूप म मन आमचं प्रसन्न झालं सगळ्यांचं, आजी वगैरेंचं, आमचं सगळ्यांचं आम्हाला खूप आनंद झाला. तर मी आता तुम्हाला तो तिथले आम्ही भोजन वगैरे केलेलं किंवा हे के तिथं दर्शन घेतलेले त्यांचं मी सगळं तुम्हाला आज दा आता दाखवणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा माझा.
पण आजच मागून टाकतो. माझ्या भावाला सांगतो ऑनलाईन करते.
आपला पूर्ण सेटअप झालाय ना तो पूर्ण ते आपकी अदालत आहे ना,
हां,
पूर्ण तो सेटअप आहे.
ते जायचंय बघायला ते
तुम्ही नाही आले?
ते बघायला जायचंय आपल्याला.
हे बघा.
आज आम्ही आश्रमातल्या सगळ्या आजींना घेऊन स्वामी समर्थांच्या दर्शनाला आलो. टायगर ग्रुप म्हणून यांची कडनं आम्हाला घेऊन आलेत सगळे आम्ही स्टाफ आणि स्वामी आपल्या आजी सगळे आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये. गुरुवारी आम्हाला टायगर टायगर ग्रुपचे पदाधिकाऱ्यांनी आम्हाला स्वामी समर्थांचं द देवदर्शन केलं आणि दुस भोजन जेव घातलं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आम्हाला अजून स्वामी समर्थांचे आशीर्वाद म्हणून आणि त्यांचे पदाधिकाऱ्यांचा बर्थडे असल्यामुळं त्यांनी आम्हाला ओल्ड एज होमसाठी खूप छान गिफ्ट आणलं आणि मुलांना खायला चॉकलेट, बटर, टोस्ट आणि काहीतरी राशन थोडंसं दिलं. आणि घर चक्की आहे ही.
इथे आलो आणि एक देणगी देणगी स्वरूपात एक छोटीशी मदत केली. धन्यवाद.
खूप छान वाटलं sir, thank you.
सर्वप्रथम झेंडे मॅडमचा मी धन्यवाद करतो. तीन दिवस आधी जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला मला कळलं की झेंडे मॅडमने एक चांगला एक इथं एक अ, आश्रम चालू केलेला आहे. तर मी इथं आलो, बघितलं, काही गोष्टी आम्हाला कमतरता वाटल्या. तर दीपक भाऊनी आणि अभिजित भाऊंचा आमच्या तिघांचा सल्ला झाला की इकडं तिकडं खर्च न करता जेवढे आपले आजी आजोबा आहेत, आपले छोटे छोटे बाळ आहेत, तर त्यांच्यासाठी आपण एक काहीतरी आपल्याकडे एक छोटीशी भेट म्हणून त्यांना दिली पाहिजे. तर इथं आलो आम्ही, मॅडमशी विचारलं की तुम्हाला काय लागेल, तर मॅडमने सांगितलं तुमच्या खुशीने जे असेल ते तुम्ही द्या, पण हे छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला इथं कमी पडतात, जे आम्हाला दूर जावं लागते. तर तशी एक छोटीशी एक चक्की, काही महिलांसाठी सामान आहे आणि लहान बाळांसाठी चॉकलेट वगैरे आहे. धन्यवाद.
Thank you sir.
पहिल्यांदा आहे.